नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती बाबतीमध्ये एक तातडीची सूचना news buletin मध्ये आज प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि या सूचनेमध्ये सांगितल्याप्रमाणे पवित्र पोर्टलवर तुम्हाला पसंतीक्रम जनरेट करून ते LOCK करण्यासाठी 14 तारखेपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. आणि ही जी मुदत आहे तर ही मुदत शासनाने दिलेली नसून औरंगाबाद हायकोर्टाने दिलेली आहे. याचं कारण म्हणजे सेमी इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यम या संदर्भात जी याचिका दाखल करण्यात आलेली होती तर त्या याचिकेची सुनावणी आज औरंगाबाद हायकोर्टामध्ये झाली आणि औरंगाबाद हायकोर्टाने तसेच शासनाला पण निर्देश दिलेले आहेत की जे इंग्रजी माध्यमासाठी तुमचं जे काय धोरण आहे म्हणजे सेमी इंग्रजी माध्यमासाठी तुमचं जे काय धोरण आहे प्रचलित धोरणानुसार ते आहे तसं राबवायचं आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप हा हायकोर्ट करणार नाही किंवा हायकोर्टद्वारे केला जाणार नाही. शासनाने जे काय धोरण म्हणजे प्रचलित शासन धोरण असेल किंवा ज्या तरतुदी ठरवलेल्या असतील या तरतुदी अनुसार कार्यवाही करायची आहे. त्याच्यामुळे जी याचिका दाखल करण्यात आलेली होती ती औरंगाबाद हायकोर्टाने पण रिजेक्ट केलेली आहे किंवा या ठिकाणी त्याच्यावर जी काही सुनावणी आहे ती पुढे असेल, परंतु जी काही मागणी करण्यात आलेली होती तर ती मागणी पूर्ण करण्यात आलेली नाही. म्हणजे सेमी इंग्रजी माध्यमाच्या जागेवरती मराठी माध्यमाच्या उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करून ते LOCK करण्याची सुविधा द्यावी अशी मागणी करण्यात आली होती, तर ही मागणी फेटाळण्यात आलेली आहे. आता इंग्रजी माध्यमाच्या म्हणजे जे सेमी इंग्रजीच्या जागा आहे तर त्यावरती फक्त इंग्रजी माध्यमातून D.Ed B.Ed झालेले उमेदवार पात्र असणार आहेत आणि त्यानुसार तुम्ही प्राधान्यक्रम तुमचे जनरेट करून ते LOCK केले असतील आणि जे LOCK करायचे राहिले असतील तर त्यांनी उद्या म्हणजे 14 तारखेला शेवटची दिनांक असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कोणालाही प्राधान्यक्रम LOCK करता येणार नाही. त्यामुळे जर कोण राहिलेला असेल तर उद्या शेवटची तारीख असेल, उद्या शेवटच्या तारखेला तुम्हाला पसंतीक्रम जनरेट करून असाइन करून जर LOCK करायचे राहिले असेल तर LOCK करायचे आहेत. याचं कारण म्हणजे जी शिक्षक भरती आहे शिक्षक भरती लवकरात लवकर करण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न आहेत, कारण पुढे आचारसंहिता येणार आहे आणि या आचारसंहितेच्या आधी ही प्रक्रिया पूर्ण होऊन जो रिझल्ट आहे किंवा जी मेरिट लिस्ट आहे ते डिक्लेअर होणं गरजेचं आहे आणि मग त्याच्यानंतर तुमची कागदपत्र पडताळणी होऊन जॉईनिंग वगैरे देता येणार आहे. तर अशा प्रकारची ही जी काही सूचना आहे ती सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता आजपर्यंत किती उमेदवारांनी आपले पसंतीक्रम LOCK केले आहे त्याच्या आकडेवारी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 1,41,806 उमेदवारांनी आपले पसंतीक्रम जनरेट केले आहेत आणि त्यापैकी 1,37,063 उमेदवारांनी आपले पसंतीक्रम LOCK केलेले आहेत. म्हणजे 3 ते 4 हजार उमेदवारांनी आपले पसंतीक्रम अजून LOCK केलेले नाही. तर अशा उमेदवारांनी आपले पसंतीक्रम उद्यापर्यंत LOCK करायचे आहेत. उद्या रात्री 12 वाजेपर्यंत हे LOCK करण्याची प्रोसेस सुरू राहील. तसेच आता बऱ्याच उमेदवारांचे पसंतीक्रम घाईगडबडीमध्ये काही चुकले असतील, जर तुम्हाला ते दुरुस्त करायचे असतील तर तुम्ही अनलॉक करून परत एकदा पसंतीक्रम व्यवस्थित अरेंज करून किंवा नव्याने काही ॲड करायचे असतील तर तुम्ही ते देऊ शकता, LOCK करू शकता. म्हणजे ही सुविधा पण सुरू राहील. अनलॉक करण्यासाठी टाईम लिमिट नाही, तुम्ही 2 वेळा 3 वेळा पहा ते अनलॉक करून परत एकदा LOCK करू शकता. फक्त ही काळजी घ्यायची आहे की आपण जर एकदा अनलॉक केले तर ते परत काळजीने LOCK करायचे आहेत. जर तुमच्याकडून ते तसंच अनलॉक राहिले तर मात्र मग परत तुम्हाला त्या अडचणी येऊ शकतात, म्हणजे तुमची मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव वगैरे येणार नाही, तुम्ही भरती प्रक्रियेमधून बाहेर फेकला जाऊ शकता. तर अशा पद्धतीने भरती प्रक्रियेला कोणताही विलंब होऊ नये याकरिता प्रशासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत आणि त्याच्यामुळेच आज जी तातडीने सुनावणी आहे ती झाली आणि जो निकाल आहे तोही या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामुळे भरती प्रक्रियेला आता कोणताही अडथळा नाही आणि लवकरच आपल्याला जी मेरिट लिस्ट आहे ती बघायला मिळेल अशी अपेक्षा आहे. तर अशा पद्धतीने शिक्षक भरती पवित्र पोर्टल संदर्भामध्ये एक जी महत्त्वाची अपडेट होती की उद्यापर्यंत तुम्हाला मुदतवाढ देण्यात आलेली आहे, या संदर्भातील माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.